माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव उपक्रमात आज आपण तुळजापूरच्या मंदिराच्या संबंधित असलेली नसलेली कितीतरी गोष्टी आहेत त्या आपण श्रवण करूया अभिवाचनातून, ज्या माहीत नसतात. उदाहरणच द्यायचं झालं तर तुळजापूरजवळ असलेलं धाकटं तुळजापूर का वसलं हे माहीत आहे का हो? आराध वसणं म्हणजे काय? दसरा काढणं म्हणजे काय? तुळजाभवानी समोरच्या सारीपाटामागची गोष्ट काय? तुळजाभवानी संदर्भात त्या अनेक गोष्टींचा उलगडा करणारा लेख आज आपण अभिवाचनातनं श्रवण करूया. श्री तुळजाभवानी ही केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचीच नव्हे तर देशातील लाखो लोकांची कुलस्वामिनी. पण हे मंदिर किती पुरातन हे ठामपणे सांगणे कठीण. हे मंदिर सुरुवातीला चार कुटुंबाच्या खाजगी मालकीचे होते. माणिकराव कदम पाटील, रोचकरी, मलबा गणपतराव कदम यांचे पूर्वज ही ती चार कुटुंबे ह्या मूळ मालकाच्या देवीच्या दैनंदिन पूजेकडे होणाऱ्या दुर्लक्षामुळे त्यांचे नातेवाईक खपले. क्षीरसागर, हंगरगेकर, भोसले या घराण्यालाही पूजेचा मान दिला गेला. मंदिरातील भक्तांची वाढती संख्या, मिळणारे प्रचंड उत्पन्न यामुळे पूजा करण्यासाठी या मूळ मालकाने मग सोळा कुटुंबांची पाळकरी पाळीपाळीने पूजा करणारे म्हणून नेमणूक केली. त्यांना पाळ्या वाटून देण्यात आल्या. मिळणाऱ्या उत्पन्नातून पाळकऱ्यांना किती हिस्सा द्यायचा याचा संपूर्ण अधिकार या मानकऱ्यांना म्हणा किंवा मूळ सेवेकऱ्यांना होता. पण या पद्धतीने पाळकऱ्यांनी अनेक प्रामाणिकपणे कामं केली. पण मात्र नंतर ह्या पाळकऱ्यांचीच हक्क सांगायला सुरुवात केल्याने भांडणे सुरू झाली. पाळकऱ्यांना उत्पन्न घेण्याचा अधिकार असला तरी मूळ मूर्तीला हात लावण्याचा अधिकार त्यांना नव्हता, तर तो कदमांनाच होता. त्यामुळे पाळकर कोर्टात गेले. प्रकरण न्यायालयात गेल्यावर त्यात कालांतराने पाळकरांनाही मूर्तीला हात लावण्याचा अधिकार आला. शिवाय त्यांचे हिस्से ठरवून दिले गेले. हे प्रकरण उच्च न्यायालयात एकोणीसशे साठ साली चालण्याची आठवण न्यायाधीश बी एन देशमुख सांगतात. मूळ पाळकर यांच्या व्यतिरिक्त वाकोजीबुवा इत्यादी महंत मानकरी होते. विशेष म्हणजे वाकोजीबुवा महंताची गादी तर अविवाहितांची आहे अविवाहितांची आहे. त्यामुळे दत्तक घेऊनच त्यांचा उत्तराधिकारी ठरतो. या महंताची प्रेते जाळत नाहीत. मराठीत गार भरली असा एक वाक्प्रचार आहे. मराठवाड्यात तर अनेक बायका एकमेकाशी भांडताना सर्रास तुझी गार भरली, तुझा मुड्डा बसवला अशा शिव्या देतात. पण या गार भरलीचा नेमका अर्थ कुठेच दिसलेला नाही किंवा दिल मिळालेला नाही. तो येथे प्रत्यक्षात पाहायला मिळतो. गार म्हणजे विहिरीसारखा एक खोल खड्डा, त्यात मीठ टाकून पे प्रेत पुरण्याची आगळी वेगळी प्रथा. येथे मंदिराचे जे मानकरी आहेत त्यांना हे हिंदू असले तरी जाळले जात नाही. त्यांचे प्रेत या विशिष्ट न विहिरीपर्यंत रीतिरिवाजानुसार आणले जाते. तेथे त्या विहिरीत टाकून वर मीठ टाकून त्याखाली पुरले जाते. बकरीच्या झडती नवरात्रात अजाबळी म्हणून जे बकरे कापले जाते ते बकरे देण्याचा मान शिंदफळच्या एका गृहस्थाचा असतो. वर्षभर त्यांनी सांभाळलेले बकरे अजाबळीच्या दिवशी वाजत गाजत मंदिरात आणले जाते. रीतसर पूजेनंतर ते कापले जाते. केवळ अजाबळीच्याच बकऱ्याचे विशेष नाही, कोणताही बळीचा बकरा कापण्यासाठी एक विशिष्ट पद्धत येथे अवलंबली जाते. त्यानुसार इतर वेळीस देखील बकऱ्याचा जो नैवेद्य असतो तो बकरे कापण्यापूर्वी त्याची झडती देणे महत्त्वाचे आहे. बळी दिल्या जाणाऱ्या बळक बकऱ्याची परवानगी मागण्यासाठी त्याच्या अंगावर पाणी टाकले जाते. त्यानंतर त्या बकऱ्याने पूर्ण अंग जर झटकले तरच त्याने झडती म्हणजे परवानगी दिली असे समजून ते कापले जाते. त्याने जरी झडती दिली नाही तर लोक असे बकरे दुकानदाराकडे परत देऊन दुसरे बदलून आणतात. दुकानदारही ते बदलून देतात हे विशेष. आश्चर्याची बाब काय हो, तुळजाभवानीची मंदिरे नेपाळमधील काठमांडू, भाटगाव, सध्याही भक्तपूर येथेही आहेत. यासंबंधी ज्येष्ठ समीक्षक, संशोधक, साहित्यिक डॉक्टर रा ची ढेरे यांनी आपल्या श्री तुळजाभवानी अभ्यास ग्रंथात उल्लेख केला आहे. मिथिलेचा राजा हरिसिंह देव यांनी इसवी सन तेराशे चोवीस ते मध्ये उभारले. कर्नारवंशी हरी सिंहाचे कुलस्वामिनी तुळजाभवानी होती. तिच्या दृष्टांतानुसार तो नेपाळमध्ये गेला. देवीचे मंदिर प्रथम भाटगाव भक्तपूर येथे उभारले. नेपाळमधील कर्नारवंशी राजघराण्याची सत्ता संपल्यावर मल्ल, गोरख या पुढच्या राजवंशांनी तुळजाभवानीचा स्वीकार कुलस्वामी म्हणूनच केला. त्यानुसार भक्तपूर, काठमांडू आणि देवपारण येथील तिची ठाणे राजकुलाच्या श्रद्धेचा विषय होते. सोलापूरला जाता येता तुळजापूर स्थानकावर बस थांबली की तेथील भोपी म्हणजे पुजारी लोक हातात एक चोपटी घेऊन यात्रेकरूंना गाठत असत. सर्वसाधारणपणे आपल्या घराण्यातील कोणतीही व्यक्ती एकदा तुळजापूरला येऊन गेली असेल तर त्यांची संपूर्ण माहिती म्हणजे वंशावळ या भोप्याच्या चोपडीत दिसलेली असेल. ते सगळे एकमेकाशी संगनमत करून ज्याच्या चोपडीत त्या यात्रेकरूचे नाव असेल त्या भोप्याकडे वा पुजारी ब्राह्मण असल्यास त्यांच्याकडे त्या यात्रेकरूंना वाली करत. त्यानंतर ते यात्रेकरू त्या पुजाऱ्यांकडे त्यांच्या मोठमोठ्या वाड्यात राहणे, पूजा, अभिषेक, भोजन यांच्या व्यवस्थेसाठी उतरत. त्यातही ज्यांची नावे कोणत्याच चोपडीत नसती त्यांना खंडून म्हणत. अशांतचा लिलाव पुजाऱ्यात आपापसात करून त्यात जादा बोली देणाऱ्याकडे त्या यात्रेकरूला स्वाधीन केले जाईल. नंतर तो त्याचा कायम यात्रेकरू असे. या चोपड्या आधी मोडी भाषेत होत्या. काही जणांनी त्यानंतर मराठीत केल्या. आता तर त्यातही आधुनिकता आली. आता ही नावे कॅम्प्युटर फीड केली जातात. पूर्वी यात्रेकरू चार चार दिवस भोपी किंवा पुजाऱ्याकडे मुक्कामाला असत. आता मुक्काम कमी, शक्यतो नाहीच. ही वेळ आली. त्यामुळे दर्शन घेऊन जेवण करायचे, नारळ प्रसाद घेऊन परत जाणे लोक जास्त पसंत करत आहेत. गेल्या पाच दहा वर्षात तर फोनवर बु लॉजची बुकिंग करून पूजा झाली की परतीचा प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढत आहे. तुळजापूरच्या मंदिराच्या आवारातील मूळ स्वरूपात आतापर्यंत जवळपास पंधरा वीस वर्षात इतके बदल झाले आहेत की विचारता सोय नाही. मंदिराच्या ट्रस्टचे पदासिद्ध अध्यक्ष जिल्हाधिकारी असतात. त्यांच्यासोबत निवासी उपजिल्हा अधिकारी आहेत, तहसीलदार, तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार, नगराध्यक्ष सगळे पदसिद्ध सदस्य असतात. याशिवाय पूर्वी पुजारी मंडळाचा एक प्रतिनिधी बहुधा होता. रामानंद तिवारी जिल्हाधिकारी असताना त्यांनी सर्वप्रथम या देवस्थानात बदल करण्याचे ठरले. त्यानुसार एक मास्टर प्लॅन तयार करण्यात आला. त्यानुसार तो धर्मदाय आयुक्ताने विभागीय आयुक्ताने मंजुरी केला होता. पण दुर्दैवाने नंतरच्या जवळपास सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांनी तो गुंडाळून ठेवला. आपल्या मर्जीनुसार त्यात बदल करीत गेले. नंतरच्या काळात आवारातील वेगवेगळ्या जागी असलेल्या विविध देवांची छोटी छोटी मंदिरे काढून सर्व देव एका ओळीत आणण्यात आले. आराधीच्यासाठी खोल्या बांधण्यात आल्या. महाद्वाराचे काम झाले. तेथूनच खाली मंदिरात उतरण्यासाठी ज्या पायऱ्या होत्या त्या दुरुस्त झाल्या. आंघोळीसाठी जे असलेले कल्लोळ तीर्थ आहे त्याच्या बाजूला असलेल्या पायऱ्यांना कठडा आला. मंदिराच्या समोरच्या बाजूला काही दुकाने, ज्या चप्पल स्टँड, देवीच्या साड्या विक्री इत्यादी, वरच्या मजल्यावर काही खोल्या झाल्या. सुसज्ज कार्यालय झाले. पूर्वीपासून मंदिरात असलेली पूजा साहित्य विक्रीची दुकाने बांधली गेली. मंदिर आवारात असलेला चौक मोठा झाला. बाजूच्या ओट्यात देवीची वाहने आली. एक मोठी गॅलरी भक्तांना बसण्यासाठी झाली. गोंधळाचा ओटा मोठा व्यवस्थित झाला. कालांतराने तेथे दर्शन रांगाई पाईपचे कठडे लावून झाल्या. मंदिराचे कार्यालय, देणग्या, साड्या नेसण्याची पावती यासाठी सोय झाली. आता तर दर्शन रांगांचे कठडे गेले. आता वरूनच भक्तांना दर्शन मंडपातून प्रवेश देऊन थेट मंदिरात येता येईल अशी व्यवस्था झाली नाही. कसली धक्काबुक्की न होता एकच व्यक्ती रांगेत जाईल अशी व्यवस्था झाली नाही. भाविकांना यात्रेचे दिवस सोडून इतर वेळी तासनतास दर्शन होईल इतकी चांगली व्यवस्था झाली. देवीच्या पूर्वीच्या प्रथेनुसार होमकुंडासमोर तेल वाहण्याची पद्धत होती. तेलाच्या पिशव्या यात्रेत चक्क फेकल्या जात असल्याने त्या फरशीवर फुटत व खूप लोक घसरत असत. म्हणूनच आता ती पद्धत पण बंद केली. बोला तुळजापूर माता की जय. जय भवानी, जय तुळजापूर भवानी माता की जय.